सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अन्न व औषध प्रशासन विभागाने त्र्यंबकेश्वर येथे केलेल्या कारवाईमध्ये चोपन्न हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा भेसळयुक्त मावा जप्त केलाय. धार्मिक स्थळाच्या यात्रेच्या ठिकाणी आणि येणाऱ्या उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता भेसळयुक्त मिथ्याछाप अन्नपदार्थांवर कारवाई करण्याबाबतची मोहीम हाती घेतली आहे. अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार, योगेश देशमुख, प्रमोद पाटील तसेच अश्विनी पाटील यांनी शुक्रवारी त्र्यंबकेश्वर येथे अचानक छापे टाकून तपासणी केली आहे. मंदिराच्या आसपास भेसळयुक्त मावा सदृश स्पेशल बर्फीपासून पेढा आणि कलाकंद बर्फी तयार करून विक्री होत असल्याचे आढळले. या ठिकाणी या ठिकाणी Bholenath sweets, main road, Trimbakeshwar येथून सदोतीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा अठ्ठ्याहत्तर किलो कुंदा लूज, नित्यानंद पेढा सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सहा हजार सहाशे रुपये किमतीचा बावीस किलो स्वीट हलवा तसेच तीन हजार नऊशे रुपये किमतीचा तेरा किलो हलवा ग्वाल, भोलेहर प्रसाद पेढा प्रसाद भंडार उत्तर दरवाजा येथून सहा हजार सहाशे रुपये किमतीचा बावीस किलो हलवा ग्वाल असा एकूण असा एकूण चोपन्न हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा कुंदा आणि हलवा या नावाने भेसळयुक्त पेढे आणि कलाकंद बर्फी तयार करण्यासाठी वापरात येणारा मावा सदृश अन्नपदार्थांचा साठा जप्त करण्यात आला आहे. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या घंटागाडीमध्ये हा जप्त केलेला माल टाकून कचरा डेपोमध्ये नष्ट करण्यात आलाय. सदर प्रकरणी घेतलेले नमुने अन्न विश्लेषकास पाठवण्यात आले असून अहवाल आल्यावर कायद्यानुसार उल्लंघनाबाबत पुढील कारवाई करण्यात येणार आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, त्र्यंबकेश्वर.